कोळी समाजाचा गैरफायदा घेऊन शिवसेनेची दिशाभूल करणाऱ्या शरद कोळीचा मुखवटा पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा कोळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष अरुण कोळी यांनी दिला.
शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करताना धाडस संघटनेच्या 5000 शाखा असल्याचं सांगून शरद कोळी यानं शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची दिशाभूल करून पक्षात प्रवेश केला. तसंच स्वतःच्या स्वार्थासाठी कोळीनं समाजाचा वापर करत उपोषण करत असताना उपोषणस्थळी सकल आदिवासी कोळी समाज असा बॅनर लावायला हवा होता, पण त्यानं व्यक्तिगत धाडस संघटनेचा बॅनर लावून स्वतःचा मोठेपणा दाखवण्याची स्टंटबाजी केली. कोळी समाजाचा आणि धाडस संघटनेचा कसलाही संबंध नसून ही संघटना शरद कोळी याची व्यक्तिगत संघटना आहे. त्यामुळं जर कोळी समाजाचा गैरफायदा कोणताही व्यक्ती घेत असेल, तो कितीही मोठा असू दे, त्याचा मुखवटा पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा कोळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष अरुण कोळी यांनी पत्रकार परिषदेत दिला. स्वतःच्या फायद्यासाठी आणि राजकीय पक्षामध्ये प्रवेश करून मोठं पद मिळवण्यासाठी शरद कोळी यानं समाजाचा वापर केल्याचं सांगताना आमचा विरोध हा उपोषणाला नाही तर धाडस संघटनेच्या बॅनरला असल्याचं अरुण कोळी यांनी यावेळी सांगितलं.
पूर्ण कोळी समाजाची मिटिंग घेतलेली होती. त्या मिटिंगमध्ये आमचं असं ठरलं होतं की कोळी समाजाच्या विषयावर मागण्या मागत असताना कोणत्याही कोळी समाजाच्या कोणत्याही बाहेरच्या संघटनेनं तो मुद्दा उचलून उपोषण किंवा आंदोलन कोणतंही करायचं नाही, तो कोळी समाजाचाच बॅनर असला पाहिजे. परंतु धाडस संघटनेचा अध्यक्ष हा शरद कोळी एका संघटनेचा, एका पक्ष, राजकीय पक्षाचा तो अध्यक्ष आहे. राजकीय पक्षाचा अध्यक्ष असताना आणि धाडस संघटनेच्या वतीनं तो कोळी समाजाच्या प्रश्नावर उपोषण करत आहे, तर त्या उपोषण करायला आमच्या कोळी समाजाचा विरोध आहे. तिथं आमचं मत असं आहे की कोळी समाजाच्या बॅनर खालीच उपोषण केलं पाहिजे, असं आमचं मत आहे.
याप्रसंगी कोळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष अरुण कोळी यांच्यासह कोळी समाजाचे समाजबांधव उपस्थित होते.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.